नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. दुधाला सर्वात पौष्टिक असा घटक म्हटलं जातं. लहान मुलांना तर आवर्जून दूध दिलं जातं, परंतु हे दूध पिण्यामुळेही काही आजार वाढू शकतात हे सर्वांना माहीत नाही. त्यामुळे आज आपण दूध कोणी प्यायचं नाहीये हे जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आयुर्वेदाने गाईचं दूध, म्हशीचं दूध, बकरीचं दूध याप्रमाणे प्रत्येक प्राण्याच्या दुधाचं वेगवेगळे गुणधर्म सांगितले आहेत. त्यामध्ये सर्वात श्रेष्ठ असं गाईचं दूध सांगितलेलं आहे. गाईचं दूध हे म्हशीच्या दुधापेक्षा पचण्यासाठी हलकं असतं. त्याचबरोबर गाईचं दूध हे स्मरणशक्ती वाढवणारं रसायन म्हणजेच आपली वयोमर्यादा वाढवणारं असं सांगण्यात आलेलं आहे. दूध हे पचण्यासाठी थोडंसं जड आहे, त्याचबरोबर ते शीत गुणाचं आहे आणि मधुर रसात्मक आहे. वात आणि पित्ताचं ते शमन करणारं आणि कफ वाढवणारं असं आहे. आता आपण दूध कोणी प्यायचं नाहीये किंवा दूध हे कोणासाठी चांगला आहार नाहीये हे आपण जाणून घेऊयात. सर्वात प्रथम दूध हे कफ वाढवणारं आहे, म्हणजे ज्या लोकांची प्रकृती ही कफप्रधान आहे अशा लोकांनी दूध हे शक्यतो कमी प्यावं किंवा पिऊ नये, कारण कफ प्रकृती असणाऱ्या व्यक्तींचा अग्नी हा मुळातच मंद असतो. त्यात जर दुधाचं सेवन हे नियमित स्वरूपात करण्यात आलं तर त्यांच्यामध्ये अग्नी हा अजून मंद होतो, कारण दूध हे पचण्यासाठी गुरु म्हणजे जड असं आहे. त्यामुळे ज्या लोकांची प्रकृती कफप्रधान आहे अशा लोकांनी दुधाचं सेवन हे कमी करावं. नंबर दोन, ज्या लोकांना कफाचे आजार आहेत त्या लोकांनी दुधाचं सेवन कमी करावं. आता कोणते कफाचे आजार आहेत? लहान मुलांमध्ये जसं की सर्दी, खोकला यासारखे आजार हे वारंवार होतात. लहान मुलांची प्रकृती ही कफप्रधान असते, त्यामुळे लहान मुलांमध्ये जर तुम्हाला सर्दी, खोकला अशा प्रकारचे जर त्रास जास्त होत असतील किंवा वारंवार होत असतील तर दूध हे कमी प्रमाणात द्यावं, किंवा जर अशा वेळेस दूध द्यायचं असेल तर त्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर टाकून उकळून घेऊन मग ते दूध लहान मुलांना द्यावं. लहान मुलांमध्ये दूध पिण्याचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे आणि कफ प्रकृती असल्यामुळे लहान मुलांमध्ये कफाचे आजार हे जास्त प्रमाणामध्ये होतात. त्यामुळे ज्या लहान मुलांमध्ये सर्दी, खोकला हा वारंवार होतो किंवा सर्दी हटतच नाही अशा प्रकारचा त्रास असतो, अशा मुलांमध्ये दूध हे कमी प्रमाणात द्यावं किंवा सुंठ टाकून उकळून मग ते दूध द्यावं. नंबर तीन, प्रमेह. प्रमेह हा व्याधी मुळातच कफदोष हा अधिक वाढल्यामुळे किंवा कफकारक आहार नियमित सेवन करण्यात आल्यामुळे होतो.
त्यामुळे ज्या लोकांना प्रमेह व्याधी झालेला आहे त्या लोकांनी किंवा ज्या लोकांच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये प्रमेह व्याधी झालेले आहेत अशा लोकांनी दुधाचं सेवन हे कमीत कमी करावं किंवा करूच नये. ज्या लोकांना प्रमेह झालेला आहे त्या लोकांनी तर दुधाचं सेवन अजिबातच करू नये. प्रमेहामध्येही स्थूल प्रमेही आणि कृश प्रमेही असे दोन प्रकार पडतात. त्यातही जे लोक कृशप्रमेही आहेत म्हणजे वजन ज्यांचं वजन कमी आहे अशा लोकांनी थोड्या प्रमाणामध्ये दुधाचं सेवन केलं तर चालेल, परंतु ज्या लोकांचं वजन जास्त आहे म्हणजे जे स्थूल आहेत अशा लोकांनी दुधाचं सेवन करू नये. नंबर चार, आमवात. आमवात या व्याधीमध्ये आम उत्पन्न झालेला असतो. आम म्हणजे काय तर अपक्व असा आहाररस. अपक्व आहाररस उत्पन्न होण्यामागे मुख्य कारण हा तुमचा अग्निमंद असणं हे असतं. त्यामुळे आपण जो आहार घेतलेला आहे तो व्यवस्थित पचत नाही आणि त्याचं रूपांतर हे अपक्व अशा आहाररसामध्ये होतं आणि आम उत्पन्न होतो. त्यामुळे ज्या लोकांना आमवात हा व्याधी झालेला आहे अशा लोकांनी जर दुधाचं सेवन केलं तर दूध हे मुळातच पचण्यास जड असल्यामुळे आणि कफ वाढवणारं असल्यामुळे त्यांच्यामध्ये आम उत्पत्ती ही अजून होते आणि आमवातामध्ये होणारे त्रास हे अजून जास्त वाढतात. ज्या लोकांना दम्याचा त्रास होत आहे, पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये जेव्हा आकाशामध्ये ढग जास्त येतात त्यावेळेस दम्याचा त्रास हा जास्त होतो, अशा लोकांनी दुधाचं सेवन हे शक्यतो करूच नये, कारण दूध हे कफ वाढवणारं आहे, त्याच्यामुळे स्रोतोरोध जास्त प्रमाणामध्ये होतो आणि दम्याचे अटॅक हे जास्त येतात. त्यानंतर ज्या लोकांचं वजन जास्त आहे, ज्यांची कोलेस्ट्रॉल लेवल जास्त येते किंवा ज्या लोकांना यकृताशी संबंधित काही तक्रारी आहेत, फॅटी लिव्हर आहे, अशा लोकांनी शक्यतो दुधाचं सेवन करू नये. ज्या लोकांचं वजन जास्त आहे अशा लोकांनी शक्यतो दुधाचं सेवन करू नये, कारण दूध हे पचण्यास जड आहे आणि कफ वाढवणार आहे. त्यामुळे ज्या लोकांचं वजन जास्त आहे अशा लोकांमध्ये मुळातच अग्नी हा मंद असतो आणि त्यात त्यांनी दुधाचं सेवन केलं तर तो अग्नी अजून मंद होतो आणि विविध आजार उत्पन्न करतो. दूध हे कफ वाढवणारं असल्यामुळे वजन कमी न होता अजून जास्त वाढतं. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही दूध पिणं हे बंद करावं. हायपोथायरॉइडिझम, पीसीओडी यासारखे जे व्याधी आहेत हे व्याधी तुमचं मेटाबॉलिझम हे कमी झाल्यामुळे उत्पन्न होतात. म्हणजेच आयुर्वेदानुसार त्याला अग्निमांद्य असं म्हणता येतं. अग्निमंद असणे हे याच्या मागचं मूळ कारण आहे. त्यामुळे अग्निमंद असताना पचनासाठी जड असणारा असा पदार्थ सेवन करू नये आणि दूध हे पचनासाठी जड आहे त्यामुळे त्याचं सेवन करायचं नाही. त्याचबरोबर दुधाचं सेवन करताना शक्यतो ज्या लोकांना कफाचे आजार आहेत त्या लोकांनी सकाळच्या वेळेमध्ये म्हणजे सकाळी सहा ते दहा हा जो वेळ आहे या काळामध्ये दुधाचं सेवन करू नये, कारण दूध कारण हा काळ हा कफाचा काळ आहे आणि कफाच्या काळामध्ये जर तुम्ही कफ वाढवणारा पदार्थ सेवन केला तर त्यामुळे कफ अधिक प्रमाणामध्ये वाढून तुम्हाला त्रास जास्त होऊ शकतो. आतापर्यंत आपण पाहिलेले सर्व व्याधी हे कफप्रधान किंवा कफामुळे उत्पन्न होणारे असे व्याधी आहेत, परंतु पित्तामुळे होणारा सुद्धा आम्लपित्त हा व्याधी म्हणजेच ॲसिडिटी यामध्ये सुद्धा दुधाचं सेवन करू नये. यासाठी काश्यप ऋषींनी एक अतिशय छान उदाहरण दिलेलं आहे. एखाद्या माठामध्ये जर तुम्ही दही बनवण्यासाठी ठेवलं आणि दही काढून घेऊन दुसऱ्या दिवशी जर त्याच भांड्यामध्ये तुम्ही परत दूध टाकलं तर त्यामध्ये विरजण न टाकताही त्या माठामध्ये किंवा त्या भांड्यामध्ये दही तयार होतं. याच पद्धतीने आपल्या पोटामध्येही ज्या लोकांना ॲसिडिटीचा त्रास जास्त होतोय किंवा आम्ल म्हणजेच आम्लपित्ताचा त्रास होतोय अशा लोकांनी जर दुधाचं सेवन केलं तर ते दूधही पोटामध्ये जाऊन ॲसिडिक होतं, त्याचंही रूपांतर दह्यामध्ये होतं आणि त्यामुळे पित्ताचा त्रास हा कमी न होता जास्त होतो. त्यामुळे ज्या लोकांना ॲसिडिटीचा त्रास होत आहे त्या लोकांनीही दुधाचं सेवन करू नये. जेव्हा तुम्हाला दूध पचायला सुरुवात होईल तेव्हा तुमचा ॲसिडिटीचा त्रास हा पूर्णपणे बरा झाला आहे असं म्हणता येईल. म्हणजेच थोडक्यात ज्या लोकांची कफ प्रकृती आहे किंवा ज्यांना कफाचे व्याधी झालेले आहेत, उदाहरणार्थ ज्यांना प्रमेह आहे, ज्यांचं वजन जास्त आहे, ज्यांना पी सी ओ डी, hypothyroidism यासारखे व्याधी आहेत, आमवातासारखा त्रास आहे किंवा ज्यांना ॲसिडिटीचाही त्रास होत आहे, अशा लोकांनी दूध पिणं शक्यतो टाळावं. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.